सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेतील वादग्रस्त भूसंपादनासह विविध कामे आणि ठेक्यातील भ्रष्टाचाराविरोधात तसेच नागरी समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत काँग्रेसनं काल मनपा मुख्यालय राजीव गांधी भवनासमोर जनआंदोलन केलं. प्रदेश सरचिटणीस तथा सहप्रभारी ब्रिज किशोर दत्त यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं विविध मागण्यांचे निवेदन अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांना दिले. महापालिकेतील गेल्या 5 वर्षातील कामांची श्वेतपत्रिका काढण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन सपकाळ आगे बढ़ो. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. आवाज असा यायला पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, आवाज असा की दादागिरी नहीं चलेगी. भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, भ्रष्टाचार पक्षाचा, अखिल भारतीय congress पक्षाचा. अरे राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. नहीं कोणाच्या बापाचं.
महापालिकेनं भूसंपादन करताना प्राधान्यक्रम डावलून 55 कोटींचे भूसंपादन केले. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. महापालिकेतील रिक्त जागांची संख्या सुमारे 3500 पोहोचल्यानं नागरिकांना सुविधा देताना उपलब्ध कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडत असल्यानं आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेत नोकर भरती करण्यात यावी, हॉकर झोनची निर्मिती करून राष्ट्रीय फेरीवाला धोरणांची काटेकोर अंमलबजावणी करावी, मेघवाळ, वाल्मिकी, मेहतर समाजातील सफाई कर्मचाऱ्यांना लाड समितीच्या शिफारसी लागू कराव्यात, सफाई कामगारांच्या आउटसोर्सिंगचा ठेका रद्द करावा, तसंच सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी 500 एकर जागा कायमस्वरूपी आरक्षित करावी, शहरातील नागरिकांना पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा व्हावा, शहरातील सर्व रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवावेत आदी मागण्यांचा निवेदनात समावेश करण्यात आलेला आहे. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट आकाश छाजेड यांनी तीव्र रोष व्यक्त केला.
राज्यव्यापी आंदोलन चालू आहे, जिथे जिथे महानगरपालिका आहे आणि गेल्या 3 ते 4 वर्षापासून कुठल्याही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झालेल्या नाही, प्रशासकीय कारभार चालू आहे. अशाच प्रकारे नाशिक महानगरपालिकेमध्ये मागच्या 5 वर्षामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, मूळ मुद्दा येथील भूमिपुत्र शेतकऱ्यांना जो मोबदला दिला नाही, एका रात्रीत बिल्डरांकरता 55 कोटी रुपये लँड ॲक्विजिशनचा घोटाळा केला आणि 55 कोटी रुपये एका रात्रीत बिल्डरांना देण्यात आले, परंतु भूमिपुत्रांच्या शेतकऱ्यांना दिले नाही. दुसरा मुद्दा, स्मार्ट सिटीच्या नावाखाली आपण समोर बघताय, गेले 6 ते 8 महिने झाले या रोडचं काम चालू आहे. नागरिकांना किती त्रास होतोय. स्मार्ट सिटीच्या नावाखाली हा शहर उद्ध्वस्त केलं. दुसरी गोष्ट, आमचे भूमिपुत्र सफाई कामगार इथे बसलेले आहेत. गेल्या 4-4 5-5 पिढ्या ते लोक इथे काम करतायत. त्यांच्या विरोधासाठी एक सफाई कामगाराचा ठेका प्रायव्हेटायझेशन करण्यात आलं, त्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला, कोर्टाने त्याच्यात ताशेरे ओढलेले. असे अनेक मुद्दे आहे. पाण्याचा प्रश्न आहे. ज्या स्मार्ट सिटीकडे आपण बघतोय, आपण स्मार्ट सिटीकडे चालतोय. 6 महिन्यापूर्वी या नाशिक महानगरपालिकेने आदेश दिला की पाणी येत नसेल तर विहिरी खोदा, वा पाणी येत नसेल तर बोरिंग करा. अरे आपण स्मार्ट सिटीकडे चाललोय. हे नाशिक शहर त्रिकोण आहे, सोनेरी त्रिकोणातलं आहे, तिथे तुम्ही विहिरी खोदायला लावता शहरामध्ये. असे असे आदेश या महानगरपालिकेत काढले जात आहेत. हॉकर्सचा मुद्दा फार मोठा आहे. उगाच हॉकर्स समितीची आता निवडणूक झाली, साधं गॅझेटही त्यांचं काढलं नाही. आणि मनमानी कारभार, अधिकाऱ्यांना जिथे वाटेल तिथे फेरीवाला झोन, त्यांना नको असेल तिथे फेरीवाला मुक्त झोन. या लहान लहान हॉकर्स ज्यांचं हातावर काम आहे ते कुठे जातील लोक? काळ्या यादीतले कॉन्ट्रॅक्टरचा प्रश्न आहे, लँड ॲक्विजिशनचा आहे, पाण्याचा प्रश्न आहे. आणि गेल्या 3 वर्षापासून आमचं तर म्हणणं आहे, congress पक्षाची मागणी आहे की 5 वर्षात केलेल्या कामांची श्वेतपत्रिका काढा.
बंद नाट्यगृह सुरू करावी, उद्यानांची दुरुस्ती करावी, नदीपात्रात सोडलेल्या सांडपाण्याच्या गटारी STPकडे वळवून गोदावरी नदीचे प्रदूषण थांबवावे, उपेंद्रनगर येथील भाजी मार्केट हॉकर झोन म्हणून घोषित करावा, शहरातील हॉकर्सचे सर्वेक्षण करून त्यांना व्यवसायासाठी हक्काची जागा उपलब्ध करून द्यावी, जन्म मृत्यू नोंदी त्वरित आणि सहज मिळाव्यात, शहरात वाहनतळांची निर्मिती करावी, सिंहस्थ आराखड्यात स्थानिक लोकप्रतिनिधी नागरिकांच्या सूचनांचा समावेश व्हावा, या मागण्या देखील यावेळी करण्यात आलेल्या आहे. या प्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट आकाश छाजेड, प्रदेश सचिव राहुल दिवे, सेवादल अध्यक्ष वसंत ठाकूर, युवक congress शहराध्यक्ष अल्तमश शेख, महिला शहराध्यक्ष स्वाती जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष तन्वीर खान, सुरेश मारू आदी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.